जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण update जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. कारण ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते तर अशा सर्व शेतक महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांच्या खात्यामध्ये जे काही दोन हप्त्याचे पैसे होते ते तीन हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. याच्याच विषयी एक महत्त्वपूर्ण update हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला याच्याविषयी काही जर अडचणी असतील, काही समस्या असतील तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते तर अशा सर्व महिलांचे दहा ऑगस्टपर्यंत जे काय अर्ज मंजूर झालेले आहेत, अप्रूव्ह झाले आहेत, तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये चौदा ऑगस्ट या दिवशी तीन हजार रुपये एकूण असे दोन हप्ते जमा झालेले आहेत. आता नेमके याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत व कोणत्या महिला अपात्र आहेत, याच्यामध्ये ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते व ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक एक रुपये अगोदर पडला होता ते शासनाच्या माध्यमातून टाकला होता, तर अशाच सर्व महिलांना हा येणारे जे काही तीन हजार रुपये आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. कारण शासनाच्या माध्यमातून आपण जर पूर्वी पाहिलं असेल तर सतरा ऑगस्ट ही तारीख डिक्लेअर केली होती, परंतु सतरा ऑगस्टच्या अगोदरच चौदा ऑगस्टला राज्यातील बऱ्याच काही महिला असतील ज्यांच्या बँक खात्याला आधार लिंक असेल तर अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता नेमके ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर त्यांचे मुख्य कारण काय असतील, याच्यामध्ये त्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसल्यामुळे त्या महिलांना हे पैसे मिळाले नाही. तर ज्या महिलांना हे पैसे मिळाले नाही तर अशा सर्व महिलांनी जवळच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण करायची आहे व ही के वाय सी केल्याच्या नंतर तुम्हाला पण ते पैसे मिळू शकतात. आता याच्यामध्ये कोणकोणत्या महिलांना हे तीन हजार रुपये मिळाले तर ज्या महिलांच्या खात्याला आधार लिंक आहे, तर आता हे आधार लिंक कसं बघायचं, जर तुमच्यापैकी एकशा एकापेक्षा जर जास्त खाते असतील तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर माय आधार याच्यावर जायचं आहे. यावर गेल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन हा पर्याय दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुमची जी काही आधारची प्रोफाईल असेल ती प्रोफाईल update होईल. याच्यामध्ये तुम्हाला एक सहा नंबरचा पर्याय दिला असेल आधार लिंक बँक स्टेटस, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला लगेच दाखवलं जाईल की तुमच्या बँक खात्याला कोणता आधार नंबर लिंक आहे, कोणतं खातं तुमच्याशी लिंक आहे. तर अशा पद्धतीने तुमचे पैसे नेमके कोणत्या खात्यामध्ये जमा झाले हे तुम्ही बघू शकता.
आता याच्यामध्ये राहिला प्रश्न की ज्या महिलांनी आता दोन तीन दिवसापूर्वी अर्ज केले होते तर या महिलांच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहेत? तर या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहेत, कारण की हे जे दोन हप्ते व येणाऱ्या महिन्याचा एक हप्ता असे मिळून साडेचार हजार रुपये ह्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. आणि याच्यामध्ये आता ज्या महिलांचे पैसे जमा झाले नाहीत किंवा ज्या महिलांचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झाले किंवा या योजनेविषयी तुमच्या ज्या काही अडचणी असतील ह्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तु-, आम्ही तुम्हाला त्याची पुरेपूर माहिती देऊ. आणि याच्यानंतर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.